काय करताय?
व्हाईट जांभूळ.
हे हिरवं आहे हे.
व्हाईट.
पांढरा.
जांभूळ.
हो, खरंच की.
चवीला कसं आहे?
एकदम भारी. अच्छा, पक्ष्यांनी खाल्लंय का?
ते नाही खाणार.
वा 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 वा.
पक्षी खाणार आता उन्हाळ्यात.
पांढरं जांभूळ. वा, हे असं कसं काय पांढरं असतं?
झाडच तशी आहेत.
हा.
काळं जसं जांभूळ असतं तसं व्हाईट जांभूळ.
मग हे मोठं नाही होते?
आता हे झाड बारीक नाही का?
वा हा.
झाडाची ताकद कमी आहे ना, पुढल्या वर्षी चांगली येते.
तर हे आमच्या रानातलं पांढरं जांभूळ. काहीतरी खाल्लेत पक्ष्यांनी हो.
पिकलेली होती.
त्याच्या बिया साठवून ठेवूया का? हे तुम्हाला ठेवते दोन.
पक्षी ठेवतील तेव्हा.
नाही, तोडून घेते ना घरी. <laughs>
पिकले.
खूप गोड लागतायत हो.
हो ना.
हो, मस्त, एकदम भारी लागतात. खरंच भारी लागतंय.
आ,
बी टाकू नका, बी घरी लावायला घ्या.
झाड आहेत की आता कशाला बिला.
हा. पहिल्यांदा पांढरं जांभूळ खाल्लंय. तुम्ही खाल्लंय का पांढरं जांभूळ? हा, बघायला पण पहिल्यांदा मिळालं आणि खायला पण पहिल्यांदा मिळालं. पहिल्यांदा पक्ष्यांनी खाल्लं आणि मग दुसऱ्यांदा मी खाल्लं. दोन जांभळं, पांढरी जांभळं खाल्ली, त्याचं बी पण लागलं रानात लावून टाकलं. कशाला बी वाया घालवायचं ना, म्हणून बी लावत लावून टाकलं लगेच.